बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. ग्रामीण भागातील नागरिकांची मतं विचारात घेऊ तसंच पालकमंत्र्यांच्या पुढाकारातून संयुक्त बैठक घेऊन कोल्हापूरच्या हद्दवाढीबाबत सकारात्मक मार्ग काढू अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. हद्दवाढ कृती समितीच्या शिष्टमंडळानं आज आमदार अमल mahadik यांची भेट घेऊन हद्दवाढीसाठी पुढाकार घ्यावा अशी विनंती केली. त्यानंतर आमदार mahadik यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
Kolhapur शहराच्या हद्दवाढीच्या मागणीसाठी सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीच्या शिष्टमंडळानं आज आमदार अमल mahadik यांची भेट घेतली. या बैठकीला भाजपचे राज्य सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, कृती समितीचे निमंत्रक RK Powar, advocate Baba Indulkar, Shiv Sena Shinde गटाचे जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामीण भागातील जनतेच्या दबावामुळे नेहमी शहराच्या हद्दवाढीला विरोध होतोय, पण मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन हद्दवाढीबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा असं दिलीप देसाई यांनी सांगितलं. Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील 24 प्रभाग शहरातील आहेत. हद्दवाढ व्हावी यासाठी शहरातील जनतेनं महायुतीला भरभरून मतदान केलंय. महापालिकेच्या 80% नागरी सुविधांचा लाभ ग्रामीण भागातील जनतेला होतो, त्यामुळं हद्दवाढ झालीच पाहिजे असा आग्रह किशोर घाटगे यांनी धरला. आमदार चंद्रदीप नरके, आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासमवेत आमदार अमल mahadik यांनी बैठक घ्यावी आणि सकारात्मक निर्णय घ्यावा असं अशोक भंडारे यांनी सांगितलं. काही मोजकेच नेते हद्दवाढीबाबत गैरसमज पसरवत आहेत असं बाबा पार्टे यांनी नमूद केलं. जी गावं महापालिकेच्या हद्दीत येतील त्या गावचा महापौर करू, तसंच हद्दवाढीचा निर्णय झाला तर आमदार अमल mahadik यांची हत्तीवरून मिरवणूक काढू असं बाबा पार्टे यांनी बोलून दाखवलं. दरम्यान Kolhapur शहराला आंदोलन केल्याशिवाय काही मिळत नाही. महायुतीला जनतेनं भरभरून मतदान केलंय. आता 3 आमदारांनी एकत्र येऊन मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घेऊन हद्दवाढीची गोड बातमी घेऊन यावी असं मत सुजित चव्हाण यांनी व्यक्त केलं. ग्रामीण भागातील सुमारे 3 लाख लोक दररोज शहरात येतात. हे लोक Kolhapur महापालिकेच्या सर्व सुविधांचा वापर करतात. त्यामुळे हद्दवाढीला ग्रामीण भागानं पाठिंबा द्यावा अशी मागणी निमंत्रक RK Powar यांनी केली. महाराष्ट्रात ज्या ठिकाणी हद्दवाढ झाली ती प्रक्रिया लोकांची परवानगी घेऊन झालेली नाही, पण Kolhapur जिल्ह्यात मात्र लोकांचे लाड केले जातात असा दावा महेश जाधव यांनी केला. मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि 3 आमदारांची बैठक घेऊन शहराच्या आजूबाजूची 10 ते 12 गावं हद्दवाढीत तातडीनं समाविष्ट करावीत असंही महेश जाधव यांनी नमूद केलं. Kolhapur शहरात केवळ 10 चौरस किलोमीटर जागा विकासासाठी शिल्लक आहे. एका माणसाला राहायला जेवढी जागा लागते तेवढी जागा किमान मिळाली पाहिजे असं सांगत Kolhapur शहराची हद्दवाढ काळाची गरज आहे असं बाबा इंदुलकर यांनी सांगितलं.
ग्रामीण भागातील तोट्यातील केएमटीचे 21 रूट बंद केले तर शहराच्या विकासासाठी वर्षाला किमान 20 कोटी रुपये मिळतील. शहरवासियांच्या पैशातून ग्रामीण भागाला सेवा दिली जाते, त्यामुळे आता Kolhapur शहरातील नागरिकांनी घरफाळा भरू नये असं आवाहन बाबा इंदुलकर यांनी केलंय. कृती समितीच्या सर्व सदस्यांची मतं ऐकून घेऊन आमदार अमल mahadik यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ग्रामीण भागातील लोकही या विषयावर भेटत असून पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, राजेश क्षीरसागर यांच्यासोबत बैठक घेऊ, त्यानंतर मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि ग्रामीण भागातील जनतेची भूमिका विचारात घेऊन सकारात्मक निर्णय करू असं आश्वासन आमदार अमल mahadik यांनी दिलं. या बैठकीला हेमंत आराधे, स्वाती कदम, सचिन कुलकर्णी, राजसिंह शेळके, संगीता खाडे, तेजस्विनी पार्टे, अश्विनी गोपुगडे, भरत काळे, सतीश आंबार्डेकर यांच्यासह कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.